Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता बघा, यंदा सतरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे हा आणि हा पितृपक्ष दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. पितृपक्ष म्हणजे जे मरण पावलेले आपले पूर्वज असणार आहेत, तर त्यांचे जे काही आत्मा असतो किंवा ते असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपल्या घराजवळ येतात आणि अशी एक धार्मिक धारणा आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये श्राद्ध करणं, तर्पण करणं, पिंडदान करणं करण्याची परंपरा आहे. आता बघा, पितृपक्षांमध्ये घरात जर तुम्हाला काही गोष्टी दिसल्या तर समजून जा की तुमचे पितृ जवळपासच आलेले आहेत. या काही संकेतांकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचे नाही. जर काही गोष्टी किंवा काही वस्तू तुम्हाला जर आढळल्या तर त्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत किंवा काही सेवा करायच्या आहेत. आता ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता पितृपक्षामध्ये पितृ हे पृथ्वीवर आलेले असतात, त्यासाठी आपल्याला त्यांच्या काही सेवा करायच्या असतात. पितृदोष शास्त्रांमध्ये अत्यंत घातक मानला गेलेला आहे. त्याचे दुष्परिणाम कुटुंबातील अनेक पिढ्यांना हानी पोहोचवतात असं म्हटलं जातं. म्हणजे काय, तर कामामध्ये वारंवार अडथळे येतात, मेहनत आणि प्रामाणिकपणा असूनही आपल्याला अपयश येत राहतं, ही पितृदोषाची लक्षणं आहेत. याशिवाय काही वेळेला काही लोकांना आकस्मिक अपत अपघाताला सुद्धा बळी पडावं लागतं. अचानक आलेल्या आजारपणामुळे आपल्या घरातील पैसा संपतो, हे सुद्धा देखील पितृदोषाचं लक्षण मानलं जातं. किंवा घरामध्ये काही ना कारणानं छोट्या मोठ्या गोष्टींवरून सतत वाद होत राहतात, पती पत्नी किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद वाढतो, तर हे चांगलं मानलं जात नाही. म्हणजेच पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये अनेक संकटं येतात. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये त्यांच्या श्राद्धतिथीनुसार त्यांचं श्राद्ध करावं लागतं. पिंडदान तर्पण केल्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. आता या व्यतिरिक्त जर तुमचे पितृ जर तुमच्यावर जर संतुष्ट असतील, प्रसन्न असतील तर आपल्याला काही संकेत देतात, त्यामुळे आपल्याला देखील पितरांची जाणीव होत असते. आणि याशिवाय जर पितृ तुमच्यावरती जर रागावलेले असतील किंवा असंतुष्ट असतील किंवा ते तृप्त झालेले नसतील तर असे काही संकेत देखील तुम्हाला घरामध्ये मिळतात, ज्यामुळे तुम्हाला कळतं की तुमचे पितृ हे तुमच्यावरती रागावलेले आहेत. म्हणूनच या पितृपक्षाच्या तुम्हाला पंधरा दिवसांमध्ये काही संकेत मिळाले तर त्याकडं अजिबात दुर्लक्ष करायचं नाही.
आता बघा, पितरांची सेवा ही आपल्याला प्रत्येकाला करावी लागते. एक मुलगी जेव्हा सासरी येते तेव्हा तिच्यासोबत असलेले पितृदोष देखील सोबत घेऊन येत असते, कारण मुलगी दोन्ही कुळाचा म्हणजे सासरचा आणि माहेरचा उद्धार करत असते. याशिवाय तुमचे आईवडील हयात आहेत, तुमचे सासू सासरे हयात आहेत, तरी देखील तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो आणि म्हणूनच तुमच्या आईवडिलांच्या हातून देखील पितरांची सेवा होईल याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्या त्या तिथींना तुमच्या आजी आजोबांचं किंवा पंजोबांचं किंवा त्यांना श्राद्ध घालायला सांगायचं आहे. आणि आता या व्यतिरिक्त हे असे काही संकेत आहेत जे तुम्हाला पितृपक्षामध्ये दिसत असतात. ज्या घरांमध्ये अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळं तुम्हाला तुमच्या पितरांची जाणीव तुमच्या घरामध्ये होते. तर बघा, पितृपक्षामध्ये तुमच्या घरामध्ये जर अचानक लाल मुंग्या जर निघाल्या तर या संकेताकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही. वर्षभर लाल रंगाच्या मुंग्या किंवा काळ्या रंगाच्या मुंग्या घरामध्ये येणं ही सामान्य बाब आहे, पण पितृपक्षामध्ये जर अचानक जर तुमच्या घरामध्ये लाल रंगाच्या जर मुंग्या तुम्हाला दिसत असतील तर तुम्हाला माहीत नाही की तुम्हाला त्यांना साखर टाकायची आहे किंवा जे आपण गव्हाचं पीठ वापरतो त्या गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिसळून ते मुंग्यांना घालायला घालायची आहे. यामुळे तुमचे पितृतृप्त होतात, कारण ते मुंग्यांच्या स्वरूपात तुम्हाला भेटायला आले असू शकतात. त्यामुळे पितृपक्षांमध्ये या संकेतांकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही. मुंग्यांचं नाही तरी तर कोणत्याही प्राणी पक्ष्यांना तुम्हाला पितृपक्षाच्या काळामध्ये त्रास द्यायचा नाही, कारण अनेक योनींच्या स्वरूपामध्ये हे पितृ तुम्हाला भेटायला आलेले असतात. त्यानंतरचा संकेत म्हणजे जर पितृपक्षापूर्वी तुमच्या घराच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये जर पिंपळाच्या झाडाची अचानक जर वाढ होत असेल किंवा अचानकपणे पिंपळाचं छोटंसं रोप उगवणं हे देखील अशुभ मानलं जातं. या घटनांमधून पूर्वजांची नाराजी दिसून येते असं मानलं जातं. याचं धन, समृद्धी, सुख आणि संततीवरती वाईट परिणाम होत असतो. असं जर पिंपळाचं रोप तुमच्या घराच्या आसपास उगवलेलं असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे, एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून ते पाणी तुम्हाला पितरांचे स्मरण करत करत अर्पण करायचं आहे. याशिवाय तुम्हाला तिथे बसून मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या व्यतिरिक्त तुमच्या घराच्या अंगणात जर असलेली तुळस बघा, हिरवीगार असलेली तुळस पितृपक्षाच्या काळामध्ये कोमेजून जर गेली असेल किंवा ती सुकली असेल तर हे देखील अतिशय अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थच असा होतो की पितृ तुमच्यावरती नाराज झालेले आहेत, ते तृप्त आहेत, त्यांना तुम्हाला तृप्त करायचं आहे. आणि मग अशी सुकलेली तुळस जर तुम्हाला दिसली तर आता तुळस सुकलेली आहे तर ती तुम्हाला काढून टाकावी लागेल, नवीन लावावी लागेल. पण त्याचबरोबर पितरांना संतुष्ट करण्यासाठी पितरांच्या श्राद्ध तिथीवरती तुम्हाला पितरांचं श्राद्ध घालायचं आहे, ब्राह्मणांना अन्नदान करायचं आहे, अन्न वस्त्रदान याशिवाय तुम्हाला कावळ्याला, गाईला आणि कुत्र्याला देखील खायला घालायचं आहे. असं केल्याने पितृतृप्त होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. या व्यतिरिक्त तुमच्या घरांमध्ये जर अचानकपणे एक काळ्या रंगाचा कुत्रा तुम्हाला जर घराच्या आसपास किंवा तुम्ही बाहेर निघालात आणि अचानक तुमच्यासमोर काळ्या रंगाचा जर कुत्रा जर आलात, अशा वेळेस त्या कुत्र्याला हडतोड न करता आणि घाबरून न जाता तुम्हाला त्या कुत्र्याला खायला घालायचा आहे. कारण काळ्या रंगाचा कुत्रा जर तुम्हाला पितृपक्षामध्ये दिसला तर तो पितरांचा दूत समजला जातो आणि अशा वेळेस पितरांच्या रूपामध्ये तो आपल्याला भेटायला आलेला असतो आणि त्याला जर आपण काही खायला दिलं तर पितृ तृप्त होतात, ते संतुष्ट होतात, आपल्याला आशीर्वाद देत असतात. या व्यतिरिक्त तुमच्या घराच्या आसपास एखादा काळ्या रंगाचा जर कावळा जर ओरडत असेल किंवा कबूतर ओरडत असेल किंवा इतर कोणताही पक्षी अचानकपणे तुमच्या घराच्या आसपास आवाज करत असेल तर हा देखील अतिशय शुभ संकेत मानला जातो. कावळा किंवा इतर पक्ष्यांच्या स्वरूपात तुमचे पितृ तुम्हाला भेटायला आलेले असतात, ते आवाज करत असतात, याचा अर्थ ते अतृप्त आहेत, म्हणूनच ते तुम्हाला बघा या दिवसांमध्ये तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचं आहे. कावळ्याच्या किंवा इतर पक्षाच्या स्वरूपात जर पितृ भेटायला आलेले असतील तर त्यांना आपल्याला खायला घालायचं आहे, कारण पितृ हे तृप्त होण्यासाठी आलेले असतात. जेव्हा ते तृप्त होतात तेव्हा ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. ज्यावेळेस आपण श्राद्ध किंवा पिंडदान करतो, म्हणजे माणूस मेल्यानंतरही तसं पिंडदान केलं जातं, पण हे पिंड जर कावळ्याने शिवलं नाही तर ते अशुभ मानलं जातं आणि म्हणूनच कावळ्याला या पितृपक्षामध्ये अतिशय महत्त्व आहे. आता बघा, आता समजा पितृ जर तुमच्यावरती तृप्त आहेत तर तुम्हाला स्वप्नामध्ये तुमचे कधी न दिसणारे पूर्वज तुम्हाला दिसतील. मग ते तुमचे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, सासू सासरे असतील, तर ते तुम्हाला हसताना दिसतील. हा अतिशय शुभ संकेत आहे. म्हणजेच ते तृप्त झालेले आहेत, ते त्यांची तुमच्यावरती भरभरून अशी कृपा आहे. याशिवाय आपण पितृपक्षामध्ये घराची साफसफाई करत असतो, कारण त्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते. मग आपल्या घराची साफसफाई करत असताना अचानकपणे आपल्याला जर आपल्या पूर्वजांचा फोटो दिसला किंवा त्यांची एखादी वस्तू आपल्याला साफसफाई किंवा आवरावर करत असताना मिळाली तर हा देखील एक शुभ संकेत आहे. पितृ आपल्याला त्या स्वरूपामध्ये दर्शन देत असतात, त्यांची आठवण आपल्याला करून देत असतात. त्यामुळे ती वस्तू असेल किंवा फोटो असेल तर त्यांचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. त्या फोटो फ्रेमला स्वच्छ पुसून त्या वस्तूला देखील नीट आवरून आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये जर अचानक काही जर घटना जर घडत असतील किंवा घराच्या आसपास असलेल्या वातावरणामध्ये नैसर्गिक घटना घडणं, जसं की अचानकपणे वातावरणामध्ये बदल होणं किंवा अचानकपणे पाऊस पडणं, हे देखील अतिशय शुभ संकेत मानले जातात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की पितृपक्षाच्या काळामध्ये पितृ हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपामध्ये, रूपामध्ये भेटायला येत असतात. त्यामुळे या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांच्या पंधरा दिवसांमध्ये तुमच्या घराजवळ जर कोणी आलं किंवा काही काही मागायला आलं तर तो काही आपल्या घरातील सगळ्याच गोष्टी घेऊन जाणार आहे असं नाही, पण आपण एखादी वस्तू जर तो मागायला आला असेल तर आपण ते नक्की देऊ शकतो, कारण ते पितृसुद्धा त्या स्वरूपामध्ये येत असतात. आणि म्हणून तुम्ही त्या व्यक्तीला रिकामी हाती पाठवू नका. त्याला काही ना काहीतरी तुम्हाला जसं यथाशक्ती मिळेल तसं त्याला ज्ञान दान करा. त्यामुळे तुम्हाला पितरांचे आशीर्वाद लागतील, पितरांना मोक्षप्राप्ती होईल. म्हणजेच पितृपक्षामध्ये या काही गोष्टी किंवा हे जे संकेत आहेत याकडं जर तुम्हाला तुम्ही जर लक्ष दिलं तर पितृपक्षानंतर बघा पूर्व जेव्हा इथून जातील त्यावेळेस ते तृप्त होतून जातील आणि आपल्या मार्गामध्ये किंवा आपल्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ इथंच मी एंड करते. आणि जर तुम्हाला हेल्पफुल वाटला वापला वाटला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth ओम पितृदेवताय नमः लिहायला अजिबात विसरू नका. बोला श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.